नमस्कार, मी आरती दरेकर आणि माझ्या कवितेचं नाव आहे सत्ययुग. आत्ता इथे सूर्य ढळतोय, कुठेतरी पहाट असेल. आत्ता इथे सूर्य ढळतोय, कुठेतरी पहाट असेल. कुठेतरी चंद्रामुळे खुळी होत लाट असेल. कुणीतरी गात असेल निसर्गाचं गीत. कुणीतरी गात असेल निसर्गाचं गीत. कुणीतरी समजून घेत असेल या जगाची रीत. कुणीतरी उदास असेल सर्व सुख असून. कुणीतरी उदास असेल सर्व सुख असून. कुणीतरी सुखी असेल ताटात अन्न नसून. कुणीतरी सुखी असेल ताटात अन्न नसून. पारिजात आनंदाने सुगंधासह ओघळत राहील. पारिजात आनंदाने सुगंधासह ओघळत राहील. सूर्यसुद्धा अपेक्षेविन प्रकाश जगाला देत राहील. सूर्यसुद्धा अपेक्षेविन प्रकाश जगाला देत राहील. तुकोबाची वाणी दशकांनंतरही लागू पडेल. तुकोबांची वाणी दशकांनंतरही लागू पडेल. वृक्षसुद्धा शेवटपर्यंत शुद्ध प्राणवायू सोडेल. वृक्षसुद्धा शेवटपर्यंत शुद्ध प्राणवायू सोडेल. आपल्या मनातल्या कलीला मनातीलच कलकी मारेल. आपल्या मनातल्या कलीला मनातीलच कलकी मारेल. सत्ययुगाचा आरंभ होईल, कलियुग लवकरच सरेल. सत्ययुगाचा आरंभ होईल, कलियुग लवकरच सरेल. धन्यवाद.